नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना.
15 ऑगस्ट 2025 मध्ये सातारामध्ये 160 क्विंटल जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये जात आहे कांदा. तसेच सोलापूरमधील लाल कांदा 17,859 क्विंटलचे जास्तीत दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये जात आहे कांदा. तसेच धुळीमध्ये लाल कांदा 680 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1400 जात आहे कांदा. तसेच धाराशिवमध्ये लाल कांदा 10 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. तसेच जुन्नर ओतूरमध्ये लाल कांदा 9826 क्विंटलचे जास्तीत दर 2120, सर्वसाधारण दर 1750. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.